Hey guys, good morning. आणि सकाळी सकाळी मी आली आहे डीमार्टला आणि welcome back to my YouTube channel. So guys, सकाळी सकाळी मी ग्रोसरी शॉपिंग करण्यासाठी डीमार्टला आलेली आहे आणि माझ्या घरचे संपूर्ण सामान संपलेले आहे आणि मला ग्रोसरी शॉपिंग करणं मस्ट होतं, तर मी खूप सकाळी आलेली आहे. तर चला शॉपिंग करूया. आणि मला परत इथे पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स आणि बाकीचे जे काही सीड्स आहेत ते दिसलेले आहेत, पण मी आता नाही घेणार आहे, कारण की मी लास्ट टाईम घेतले होते. आणि तर चला शॉपिंग करूया. आणि आज मी बनवणार आहे, आज मी काय बनवणार आहे, तुम्ही लोकांनीच मला सांगितलं होतं की तू ही रेसिपी बनव, तर आज मी ती रेसिपी बनवणार आहे, चिकन कोरमा. सो गाईज, आजचा व्लॉग थोडासा इंटरेस्टिंग होणार आहे आणि मी थोडीशी आश्चर्यचकित झाले होते, कारण की विक्सची प्राईस खूप हाय झाली आहे. आणि हा पंखा मला आवडला होता, हँड फॅन खरंच खूप छान आहे. आणि हा गॉगल पण आवडला होता, पण बघा माझा चेहरा किती छोटा आहे आणि हा गॉगल किती मोठा आहे. मला जी पण गोष्ट आवडते ती कधीच नाही मिळत, कारण की एकतर ती माझ्या साईजची नसते किंवा मग खूप लहान असते किंवा मग खूप मोठी असते. सो गाईज, मला इथे हे हिल्स आवडले होते आणि खूप छान दिसत होते. आणि मी एक फ्लॅट चप्पल ट्राय करत होते आणि मला ही ट्रॉली माझ्या पायाला लागली आणि माझा मूड खराब झाला. बट it's okay, आपण कोणाला लगेच काही नाही बोलू शकत. सो आम्ही इथे वरती थोडासा टाईमपास करत होतो आणि मनाला पाहिजेल असं काही भेटत नव्हतं आणि माझा तर टाईमपास इथे सुरूच होता, तुम्ही बघू शकता.
क्या बात है सर, क्या बात है.
Hey guys, finally shopping झालेली आहे आणि आता मी बिलिंग करत आहे. तर घरी गेल्यानंतर चालू करते आणि घरी गेल्यानंतर पण मी फ्री नाही आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे आज मी बनवणार आहे chicken korma. Bye.
1 hour later.
Hey guys, तर चला बनवूया चिकन कोरमा. आणि इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी दही, चिकन, आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि उभा चिरलेला कांदा. पहिल्यांदा आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आणि इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर चला कांदा फ्राय करून घेऊया. सो गाईज, कांदा फ्राय झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिकनचे पीस आणि चिकनचे पीस पण छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
चिकनचे पीस फ्राय झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचे आहेत गरम मसाले. तर इथे मी टाकणार आहे लवंग आणि काळी मिरी. जास्त नाही टाकणार आहे कारण की खूप जास्त स्पायसी होऊन जातं, तर मी थोडंसंच टाकणार आहे. आणि तेजपत्ता टाकलेला आहे थोडा आणि दालचिनी टाकायची आहे. सो गाईज, आपल्याला आता थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. तर मी ते हळद टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेली आहे आणि इथे मी थोडीशी जास्त जिरा पावडर टाकलेली आहे, चिकन मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत मसाले. आणि त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं आणि इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण की मला थोडंसं तिखट बनवायचं आहे, झणझणीत असं. तर 2 चमचे तिखट टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळाने याच्यामध्ये मी टाकलेलं आहे अर्धी वाटी दही. दही छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि 25 मिनटं दह्यामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. सो गाईज, इथे मी कोथिंबीर आणि काजू बारीक करून घेणार आहे. तुम्ही फक्त काजू पण बारीक करून घेऊ शकता, पण मी इथे काजू आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता 25 मिनटं झालेली आहेत आणि काय कलर आला आहे, वाव, सिरियसली. आणि याच्यामध्ये मी ॲड करणार आहे काजू आणि कोथिंबीरचं मिश्रण. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इतका सुगंध भारी येतोय की मी तुम्हाला आता शब्दात नाही सांगू शकत. सो गाईज, ग्रेव्ही थोड्या वेळ झाकून ठेवायची आहे आणि आता मी बारीक करणार आहे फ्राय केलेला कांदा आणि छान असा बारीक झालेला आहे. तर आता आपण ग्रेव्हीमध्ये टाकूया. सो गाईज, कांदा खूप छान असा मिक्स झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिकन कुर्माचा रस्सा किती छान झालेला आहे आणि किती घट्ट झालेला आहे. तर मला इतका घट्ट रस्सा नको आहे, तर मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला अशीच ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अशीच ठेवू शकता आणि तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी ॲड केलं आहे, जास्त पाणी ॲड नाही केलेलं. आणि तुम्ही बघू शकता तरी पण रस्सा किती घट्ट आहे. सो गाईज, लास्ट इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचा आहे तो आहे केवडा वॉटर आणि इथे मी थोडंसं ॲड केलेलं आहे. केवडा वॉटर टाकल्यामुळे खूप छान असा सुगंध येतो. आणि इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि माझा फेवरेट इंग्रिडियंट आहे कोथिंबीर आणि ती पण मी ॲड केलेली आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता खूप छान अशी chicken korma recipe झालेली आहे आणि झणझणीत अशी झालेली आहे आणि रस्सा पण खूप छान झालेला आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप छान आवडेल ही रेसिपी. सो गाईज, तुम्हाला chicken korma recipe कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नेक्स्ट रेसिपी काय असेल हे पण सांगा, मी नक्की ट्राय करेन. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. कायम हसत राहावा, खुश राहावा. Bye guys.